नमस्कार, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत sweet corn paratha. खूप टेस्टी असा हा paratha होतो. सुरुवात करूया. मी आधी एक कॉर्न घेतला आहे पूर्ण, मक्याचे दाणे पूर्ण असे काढून घेतले आहेत हे, आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. दोन ते 3 मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त तुम्ही मिरची करू शकता. कोथिंबीर घ्यायची आहे आणि जवळजवळ 10 ते 12 या लसणाच्या पाकळ्या आहेत. हे आपल्याला छान असं मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे. मिक्सरला आपण छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे आपल्याला सगळं या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यात आता आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी चाट मसाला टाकून घेते. हाफ टीस्पून मी अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर टाकते. मिक्स हर्ब्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे, जवळजवळ अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. यात आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. आता पराठ्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून कणिक मळून घ्यायची आहे. आता मी आपलं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कणिक, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आता मी यात ओवा टाकून घेते. हातावर चुरून छान अशा ओवा टाकून घ्यायच्या आहेत. आपले पराठे फाटायला नको म्हणून आपण 2 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण छान असं घट्टसर मळून घेऊया, गोळा करून घेऊया. गोळा आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ आणि छान असं परत मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. जवळजवळ 5 ते 7 मिनिटासाठी आता आपण याला झाकण ठेवून बाजूला ठेवून घेऊया. आता आपल्याला paratha बनवून घ्यायचा आहे. एक गोळा घ्यायचा आहे आपण छान असा, जेवढी आपण चपाती करतो त्याप्रमाणे छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याप्रमाणेपेक्षा थोडा छोटा घ्यायचा आहे गोळा.
छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण ठेवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण हा paratha लाटून घ्यायचा आहे. आता आता आपण टाकून घेऊया तव्यावरती शेकायला. छान लाटून झालेला आहे paratha आपला. तवा आपला छान असा तापलेला आहे. आता आपण paratha शेकायला घेऊया. तुम्ही तेल लावून किंवा तूप लावून पण छान असा शेकू शकता paratha. Paratha आपला शेकून झालेला आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण corn cheese paratha तयार केलेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान लागते. तुमच्या मुलांना पण खूप आवडेल ही रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.